आदी तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, उद्या शनिवार आणि माघ पौर्णिमा आलेली आहे, तर आपल्याला उंबरठ्यावर जाळायची आहे अशी ही एक वस्तू करणी बाधा, वास्तुदोष, पितृदोष दूर व्हावेत, आपल्याला अडचणी आहेत त्या दूर व्हाव्यात, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. नक्कीच आपल्याला चोवीस तासामध्ये अनुभव आल्याशिवाय राहणार नाही, त्यासाठी आवर्जून तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचा बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे जे काय मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका. तर आपल्याला हा उपाय काय का करायचा आहे, तर आपल्या घराला जी काही बाधा आहे, अडचणी आहे किंवा वास्तुदोष आहे, आपल्या घराची प्रगती होत नाहीये, जे काही पितृदोष आहे त्यांनी घरामध्ये प्रसन्न वाट वाटत नाही किंवा घरामध्ये सतत वादविवाद, भांडण, तंटा, कटकटी होत असतात किंवा आलेली लक्ष्मी घरात टिकत नसेल, लगेच बाहेर जात असेल किंवा घरामध्ये सतत काही ना काही अडचणी असेल, सतत मुलांना प्रॉब्लेम येत असतील, आजारी पडत असतील किंवा कर्ता पुरुषाला प्रॉब्लेम येत असतील, अशा ज्या काही अडचणी आहे, काही ज्या घरामध्ये प्रॉब्लेम आहे ते दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला उद्या शनिवार आणि माघ पौर्णिमा आहे, तर आपल्याला हा उपाय संध्याकाळी करायचा आहे, म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्या अगोदर आपली दिवाबत्ती वगैरे सर्व आटपून घ्यायचं आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, एक नारळ आणायचा आहे आणि हा नारळ आणल्यानंतर तुमच्या जिथे जर स्वामी समर्थ केंद्र किंवा दत्ताचं मंदिर असेल तर तिथे जाऊन नारळाची पूजा वगैरे करून आणायची आहे. पूजा वगैरे करून आणल्यानंतर आपण काय करायचं आहे, आपल्याकडं एखादं घमेलं असेल किंवा मोठं एखादी छोटीशी अशी पाटी असेल तर ती घ्यायची आहे, त्यामध्ये ते नारळ ठेवायचं आहे आणि ते घेतल्यानंतर आपण देवासमोर बसायचं आहे, आसन टाकायचं आहे आणि देवासमोर बसल्यानंतर आपण काय करायचं आहे, देवाला प्रार्थना करायची आहे. घराचे जे काही करणी बाधा आहे, वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, अडचणी आहे किंवा घरात सतत प्रॉब्लेम येत आहे तर त्या दूर होऊ द्या अशी प्रार्थना करायची आहे. आणि प्रार्थना केल्यानंतर आपण काय करायचं आहे, भीमसेन कापूरचे आपल्याकडे वड्या असतील तर त्या वड्या ठेवायच्या आहे किंवा तुमच्याकडे त्या नसेल तर तुम्ही जो कापूर वापरतात त्याच्या चार पाच वड्या ठेवायच्या आहे, म्हणजे तीनच ठेवा. ब्रह्मा विष्णू महेशा, तीन लवंगा ठेवा, तीन मिरी ठेवा आणि तीन विलायची ठेवा. तर असे हे तीन तीनच का, तर ब्रह्मा विष्णू महेशा असे आपल्याला हे तीनच देवतांचे हे करून आपण ते तीन तीन ठेवायचे आहे. ते ठेवल्यानंतर थोडंसं त्यावर तूप टाका आणि हे नारळ घेऊन आपल्याला सर्व घरभर फिरायचं आहे. तर घरभर फि फिरत असताना श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा जय राम श्रीराम जय जय राम किंवा तुम्ही इतर क देवाचं किंवा श्री स्वामी समर्थ असं नाव घेऊन तुम्ही प्रत्येक कोपऱ्याने कोपरे हे नारळ फिरवून आणायचं आहे. फिरवून आणल्यानंतर ते नारळ आपल्याला त्या घमेल्यात ठेवायचं आहे आणि घमेल्यात ठेवल्यानंतर आपल्याला मेन आपल्या जो दरवाजाचा उंबरठा आहे तिथे जायचं आहे. तिथे गेल्यानंतर त्या मेन उंबरठ्यावर आपल्याला काय करायचं आहे बघा, उंबरठ्यावर आपल्याला ते घमेलं ठेवायचं आहे आणि जे काय आपण ते लवंगा मिरी आपण जे ठेवलेलं आहे, कापूर तूप टाकलेलं आहे ते प्रज्वलित करायचं आहे. आणि प्रज्वलित केल्यानंतर आपण ते आपल्या उंबरठ्यावरून सात वेळेस किंवा एखादी आरती तुम्हाला येत असेल, दत्ताची असेल किंवा स्वामींची असो किंवा इतर कोणतीही आरती असो ती येत असेल किंवा येतही नसेल तर तुम्ही फक्त श्रीराम जय राम जय जय राम किंवा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हे म्हणायचं आहे आणि ते ओवाळायचं आहे. प्रार्थना करायची आहे, आमच्या घरातील इडापिडा, करणी बाधा, वास्तुदोष, पितृदोष ज्या काही बाधा आहे त्या दूर होऊ देत, आमच्या घरात लक्ष्मी टिकू देत, घरातील अडचणी असतील त्या दूर होऊ देत अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि आपण ते ओवाळायचं आहे आणि ओवून झाल्यानंतर ती आपण खाली ठेवायचं आहे ते घमेला आणि जोपर्यंत ते जळते तोपर्यंत आपण जळून द्यायचं आहे. त्याला आपण फुंकर मारायची नाही किंवा मुलं असतील ते विझवत असतील तर त्यांना देखील आपण ते विझवून द्यायचं नाही, याची आपण काळजी घ्यायची आहे. किंवा वाऱ्याने विझत असेल तर ते विझलं तर चालेल, पण तुम्ही स्वतःनी किंवा तुमच्या घरातल्या मुलांनी ते विझवायचं नाही. आणि स समजा त्यामध्ये ते नारळ जर जळलेलं नसेल किंवा अर्धवट जळलेलं असेल किंवा थोडंच जळलेलं असेल किंवा लवंगा असतील किंवा जे काही आपण साहित्य ठेवलं होतं ते जर त्यातलं काही साहित्य उरलं असेल तर आपण ते काय करायचं आहे, ते म्हणजे जे शांत होईल म्हणजे आपण ते तिथेच जागेवर ठेवायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपण काय करायचं आहे ते सर्व एखाद्या कॅरी बॅगमध्ये भरायचं आहे आणि आपल्याला काय करायचं आहे एखाद्या वाहत्या पाणी जिथं आहे तिथे नेऊन ते सोडायचं आहे. कारण की आपल्या घरातील इडापिडा बाधा दूर व्हाव्यात, आपल्या घराचा दोष, वास्तुदोष, अडचणी, करणी बाधा दूर व्हाव्यात म्हणून आपण हे नारळ जाळलेलं असतं तर ते आपल्याला इकडं तिकडं न फेकून देता आपल्याला ते वाहत्या पाण्यातच सोडायचं आहे. तुमच्या तिथे कुठे वाहतं पाणी असेल तिथे जाऊन तुम्ही हे सोडू शकता. नदी असेल किंवा तुमची तिथं पाट असेल तर त्यामध्ये तुम्ही सोडू शकता किंवा जिथे पाणी आहे तिथे नेऊन तुम्ही सोडलं तरी चालेल. तर असा हा उपाय उद्या संध्याकाळी आपल्याला प्रदोष टायमिंग नंतर करायचा आहे. दिवाबत्ती वगैरे करून झाल्यानंतर असा योगायोग आलेला आहे की उद्या शनिवार आहे आणि माघ पौर्णिमा दोन्ही एका दिवशी आल्यामुळे नक्कीच आपल्याला चोवीस तासामध्ये आपण हा जो उपाय केलेला आहे त्याचा फ आपल्याला अनुभव होईल आणि आपल्या सर्व अडचणी दूर होईल आणि आपल्या घराची आपल्या घराला लागले वास्तुदोष किंवा करणी बाधा कोणी केलेली असेल त्या सर्व दूर होतील आणि प्रगती चालू होईल. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.